क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सेक्रेटरी आणि उपस्थित सर्व संचालक मंडळ, सभासद, आज 30 नोव्हेंबर 2024 हा साहेबांचा स्मृतिदिन आहे. दिघोळे साहेब आणि दोडी बुद्रुक या गावाचा असणारा जे काही स्नेहबंध आहे ते अतूट आणि अवर्णनीय. स्वतःचं जन्मगाव असणारं जायगाव त्यापेक्षा जास्तीत जास्त प्रेम करणारं हे गाव आहे साहेबांचं. साहेबांच्या मागे संपूर्ण गाव बरोबर राहायचं. आणि आपल्या शाळेचं जर सांगायचं झालं, आपल्या शाळेमध्ये जी विज्ञान शाखा सुरू झालेली आहे, ही विज्ञान शाखा सुरू करण्यामागे अत्यंत मोलाचं, महत्त्वपूर्ण आर्थिक, शारीरिक, मानसिक आणि सर्व प्रकारचं सहकार्य हे आपल्याला आदरणीय दिघोळे साहेबांनी केलं. तेव्हा युतीचं शासन होतं. आपले आदरणीय मुख्याध्यापक सोनवणे सर यांच्या कार्यकालामध्ये 1992 साली, 93 साली खंबाळे या गावामध्ये दिघोळे साहेबांच्या हस्ते खंबाळे ब्रँचचं उद्घाटन करण्यासाठी आपले सन्माननीय संचालक मंडळ आणि सर्व उपस्थित होते. त्यावेळेस साहेब आमदार होते, मंत्री होते. साहेबांनी तिथे सूचना केली, तुम्ही शाळा चालू केली, चांगली गोष्ट आहे, आनंदाची गोष्ट आहे, परंतु एक तुमच्याकडे कला शाखा आहे, विज्ञान शाखा सुरू करा, काळाच्या ओघामध्ये आपल्याला ती गरजेची आहे, तुम्हाला हवं ते मी सहकार्य करेल, आणि केलं. त्यावेळेस आपल्या संस्थेचे माजी अध्यक्ष, आपले उपाध्यक्ष पप्पू कांगणे सर यांचे पिताश्री श्री आनंद शेठ कांगणे हे अत्यंत जवळचा माणूस, म्हणजे या दोडी गावात आले, दिघोळे साहेबांची इत्तंभूत माहिती, आज साहेब कुठे आहे, काय करणार आहे, काय नाही, काय नियोजन आहे, हे सर्व नियोजन कांगणे साहेबांकडे असायचं. ते त्यावेळेस या गावचे सरपंच होते आणि कांगणे साहेबांनी आणि दिघोळे साहेबांनी या दोघांच्या सहकार्याने आपल्या शाळेला लागणारं सर्व सहकार्य केलं. 1994 साली आपलं सायन्स कॉलेज चालू झालं, त्याचे आम्ही साक्षीदार आहोत. आमची 5 जुलै 1994 साली इंटरव्ह्यू झाली, लोकमत सॉरी देवदूत आणि सार्वमत पेपरमध्ये याची जाहिरात आली. 5 जुलैला इंटरव्ह्यू झाले. आपले सध्याचे असणारे सन्माननीय अध्यक्ष आणि सध्याचं सर्व संचालक मंडळ त्यावेळेस आमच्या जी काही आपली निवड आहे, मुलाखत आहे, त्यासाठी ते उपस्थित होते. त्याचबरोबर फक्त तेच नव्हते उपस्थित, बघा म्हणजे त्यांची दूरदृष्टी आणि धोरणे का हा विकास झालाय, या विकासामागचा असणार त्यांची विजन, कोणती गोष्ट करत असताना कोण माझ्या जवळचा कोण माझा दूरचा याचा विचार न करता त्यांनी आदरणीय आपले वाकचौरे सर यांनी संगमनेरच्या सह्याद्री कॉलेज, त्यावेळेस सह्याद्री कॉलेज महाराष्ट्रामध्ये नंबर 1चं कॉलेज होतं, त्या कॉलेजमधचे प्राध्यापक मंडळी इंटरव्ह्यूसाठी इथं बोलवले त्यांनी. आमची इंटरव्ह्यू घेण्यासाठी आपल्या कॉलेजमधचा कोणी माणूस नव्हता, शाळेमधचा कोणी माणूस नव्हता, फक्त वाकचौरे सर एकटे होते आणि आपलं संचालक मंडळ बरोबर होतं. आणि सर्व विषयाचा, प्रत्येक विषयाचा एक्सपर्ट माणूस त्यांनी संगमनेर सह्याद्री कॉलेजचे प्राध्यापक आणले. आणि त्यांनी त्याही वेळेस बाबांचा तो शब्द, आज जसं बाबा बोलतात आपले आदरणीय अध्यक्ष, त्यांनी सांगितलं कोणी आपल्याला जवळचा घ्यायचा नाही, दूरचा घ्यायचा.
भाग्यविधाते नवे नवे नाशिक जिल्ह्याच्या जडणघडणीमध्ये ज्यांची मोलाची साथ होती असे महाराष्ट्र राज्याचे माजी ऊर्जा मंत्री आणि आपल्या ज्यांच्या नावानं ही आपली श्री तुकारामजी दिघोळे टीचर्स कोऑपरेटिव्ह सोसायटी ही स्थापन झालेली आहे. घुगे सरांनी सगळा इतिवृत्तांत सांगितला. तर अशा या दिघोळे साहेबांचा आज असणारा पुण्यस्मरणाचा कार्यक्रम आपण श्री तुकारामजी दिघोळे टीचर्स कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या वतीनं साजरा केला. पुन्हा एकदा मी साहेबांच्या स्मृतीस उजाळा देतो आणि आपल्या सगळ्यांच्या वतीनं साहेबांच्या स्मृतीस अभिवादन करतो. आणि आजचा हा पुण्यस्मरणाचा पुण्यतिथीचा कार्यक्रम, या कार्यक्रमासाठी प्रामुख्यानं आपल्या शैक्षणिक संकुलाचे प्राचार्य सोनवणे सर उपस्थित राहिले, त्यांचा देखील मी आभार मानतो. त्याचप्रमाणे उपमुख्याध्यापक काकड सर या ठिकाणी उपस्थित राहिले. त्याचप्रमाणे या ठिकाणी उपप्राचार्य कुलकर्णी सर असतील, तुकारामजी दिघोळे टीचर्स कोऑपरेटिव्ह सोसायटीचे माजी चेअरमन जी. के. दराडे सर असतील, माजी चेअरमन साळवे भाऊसाहेब असतील, माजी व्हाईस चेअरमन VR Sangle sir असतील. त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असणारे आमचे संचालक तांबे सर असतील, श्रीमती गीते मॅडम असतील, त्याचनंतर राठोड मामा असेल, गोसावी मामा असेल आणि इतरही आपण सर्वजण प्रामुख्यानं या ठिकाणी वाघ सर असतील, SP Kedar sir, Darade sir होते, गर्जे सर आहे आणि त्याचप्रमाणे उपस्थित असणारा संचित आणि हां आणि परदेश सरांचा अजून मला पुढे बोलायचं आहे, कारण का की खऱ्या अर्थानं म्हणजे पटकन आवाज दिला तर लगेच हजर होतात आणि खूप छंद आणि आवड आहे. म्हणजे काल मेसेज आला, व्हिडिओ पाठवला की पहिला माझा चॅनल आहे तो डिलीट झाला, त्याचा पासवर्ड विसरलोय, आता सगळ्यांनी सबस्क्राईब करा. खरोखर परदेश सरांची तळमळ आहे. आपण सबस्क्राईब केलं पाहिजे. परदेशी सर कोणताही कार्यक्रम असला त्याला एक चांगल्या पद्धतीचा गेटअप देतात. काल देखील कार्यक्रम नवले सरांचा अतिशय छोटा आणि मोजका होता, त्यामुळं ते असणाऱ्या एकंदरीत जे काही त्यांनी शूटिंग काढली आणि खूप सुंदर बनवला, म्युझिक देखील छान टाकलं. आपण किशोरभाऊ दराडे यांचा कार्यक्रम घेतला होता, बरोबर आपलं बँड पथक चालू होतं आणि त्याच्याबरोबर या ठिकाणी किशोर भाऊचं आपलं आगमन झालं. आपल्याला माहिती पण नाही परदेश सर कुठून शूटिंग काढताय, बरोबर शूटिंग काढली आणि म्युझिक पण छान टाकलं. म्हणजे एक स्वतःला आवड आहे आणि ज्या व्यक्तीला आवड असते तो त्या कार्यामध्ये 100% निपुण होतो.